नमस्कार मंडळी माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे तर चला मंडळी व्हिडिओ जाणून घेऊया देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुंदू सुरू झाली नगराध्यक्ष पद सर्वसाधारणसाठी खुली असल्याने यावेळी अभूतपूर्व रंगत पाहायला मिळत आहे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे यावेळीही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असले तरी त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार नाही महायुतीतील शिंदे गटाने स्वबळावर निवडणूक लढविण्याचा घेतलेला निर्णय अजित पवार गटाची गुलदस्त्यातील भूमिका सत्यजित कदमांसाठी डोकेदुखी वाढवणारी आहे दुसरीकडे महाविकास आघाडीनेही यावेळी जोरदार तयारी केल्याने भाजपच्या हातून देवळाली प्रवराची सत्ता जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे नेमकं काय चाललंय देवळाली प्रवरात याच विषयीचा देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात शिवसेना शिंदे गटाची बैठक झाली या बैठकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मिलाखटी पार पडल्या माजी खासदार सदाशिव लोखंडे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे जिल्हाप्रमुख नितीन औताडे बाबूशे टायरवाले सागरबेग आदी यावेळी उपस्थित होते नगराध्यक्षपदासाठी बाबासाहेब मुसमाडे व उद्योजक गणेश भांडण यांची नावे समोर आली आगामी निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देण्याची तयारी शिंदे गटाने केली त्यापूर्वी पालिकेतील सत्ताधारी कदम गटाने नगराध्यक्षपदासाठी पदासाठी सत्यजित कदम यांचे नाव फायनल केल्याच्या चर्चा रंगल्या शिवसेनेच्या बैठकीनंतर पालिकेसाठी भाजप व शिंदे गटात एकमत होणार नाही हे स्पष्ट झाले महायुतीतील तिसरा महत्त्वाचा पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही निवडणुकीची तयारी केली असली तरी त्याचेही भाजपसोबत एकमत होईल अशी शक्यता कमीच आहे म्हणजेच माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार नसल्याचे आता बोलले जात आहे गेल्या पंचवार्षिकेला देवळाली प्रवरा नगरपरिषदेत भाजपाची एक हाती सत्ता आली होती राष्ट्रवादी व शिवसेनेचा प्रत्येकी एक नगरसेवक निवडून आला होता मात्र संख्याबाळ कमी असल्याने त्यांना सत्ताधाऱ्यांना विकास कामांबाबत विरोध करता आला नाही काही विकासकामे झाली असली तरी अनेक विकास कामांबाबत वानवाद जाणवले या दरम्यान देवळाली पालिकेत बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या भाजपकडून निवडून आलेल्या चार नगरसेवकांनी मावळते नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादीशी घर केलं त्यामुळे भाजपाची ताकद काहीशी कमी झाली आता यावेळीही सत्यजित कदम यांच्या विरोधात अनेक पक्षातील नाराजींची मोट बांधली जाण्याची शक्यता आहे सत्यजित कदम हे भाजपात असले तरी राहुरी विधानसभा निवडणुकीत होते त्यामुळे स्वर्गीय आमदार करडिले गट का त्यांच्यापासून काहीसा दूरच असल्याचे चित्र आजही दिसते शिवाय माजी मंत्री पराजक्त तणपुरे गट ही कदमांच्या विरोधात असल्याचे चित्र आहे नगर जिल्हा भाजपचे सर्वे सर्वा पालकमंत्री विखे ही देवळाली प्रवरात जास्त लक्ष देत नसल्याने एकट्या कदमांना ही निवडणूक सोपी नसल्याचे चित्र आहे दुसरीकडे महाविकास आघाडी ही सर्व विरोधकांना एकत्र करत एक उमेदवार देण्याच्या तयारीत आहे देवळाली प्रवरात यावेळी सत्तांतर होईल का तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका पुन्हा भटू नव्या विषयावर तोपर्यंत मनापासून धन्यवाद